माहिती आहे का, वडाच्या झाडाला पूजा केली की तोच नवरा 7 जन्म भेटत असतो आणि ह्या झाडाची पूजा केली तर तो नवरा 70 वर्ष 70 जन्म भेटत असतो.
कोण म्हणला?
हा, काय नाही तिथं काय.
कोण म्हणलं?
तर हे झाड आणलेलं यांना पूजा करायसाठी. हे बघा किती छान झाड आहे. हे बघा आई.
पण मान
हे कसं काय तुटलं?
हा तुटलं
मानलं मान.
परीने का?
लावा. कुठं आपटली पोरगी? कुठं आपटली का ग टक्कुरे? हा नुसतं डोक्यावर आपटत राहते तू.
जोरात लागलं व.
चल ठेवतील तिथं काल साडी.
मी तर खालीच ठेवते बघ.
तर कोमल नाही का मला आता ती उद्या जी साडी घालणार आहे ना ती दाखवणार आहे. ती म्हणे माझी साडी दाखवा तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणजे ठीक आहे. तर ती कोणती साडी काढते बरी, तिकडे एवढं लांब जाणं शक्य नाही आहे. आणि काही नसते ग कोमल, वाड्यात झाडाची पूजा गिजा काही नसते. सोड तिला खाली आता जमायला दोघी दोघीला घेऊन. हेवा देवा करते एकमेकीचा. पिऊला जरा जमत नाही. आई ते पान धुवून घे, नंतर लाव.
हा, ते बाजूला ठेवलंय ना.
नाही तर जाऊ द्या, काय फरक पडू पूजा. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी प्रत्येक वेळेस तुमचं स्वागत नाही करणार, आता हे शेवटचं स्वागत आहे, कारण की स्वागत करायची गरजच नसते, तरी मी स्वागत करतो. आता त्या गोष्टी सोडून द्या, तुमचं ओमदादा काही पण बोलतोय. तर आज सगळ्यात मोठा एक इश्यू झालेला आहे जो आम्ही आयुष्यात कधी विचार नव्हता केला, तो प्रॉब्लेम आज आम्हाला झालेला आहे. हां, पहिलीच्या सोबत बोलून घ्या, वेडीबाईसोबत. सांगतो नाही, ये ना इकडे, पिऊला घेऊन ये. पिऊ पण इकडे येते आणि एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे जो नॉर्मल लोकांना होत नाही पण आम्हाला झाला आहे. तूच सांगा ना, तूच सकाळी सांगत होती मला प्रॉब्लेम काय तर. पिऊ, मम्मीला काय त्रास झाला बेटा सांग बरं, सांग सांग सांग.
पाय एक पाय कुठं ठेवलं हिने.
चल राम राम कर सगळ्यांना, राम राम कर. हा चल सगळ्या मंडळी राम राम कर. परी तुला काय करू परीचं, माझ्या आहे बाय, हे पाय दिसतं तुम्हाला, दिसलं तुम्हाला हे पाय ठेच लागली, त्याच्यावर 4 वेळा उभा राहायला लागली. राम राम करा, राम राम. हा चला.
पिऊ शांभवी
हा असं करते बरं का, असं करते.
कसं ही आली मधी कॅमेरा कट करायला. पाहता
आता काय सोंग लावला ते,
आम्ही दुसरं पण नाही पाहता.
काय बोलायचं
दीदी, ए दीदी, आम्हाला बस बघून दे ना.
अरे त्या पिवल्या यायचं इकडे, त्यामुळे ती काय कलकल कलकल करायला लागलेली आहे.
हा
मग दीदी तू इथं काऊन बसते तिथे?
आता बोल. तर या आई आली बघा. आई ते झाडांइकडे, तर ते झाडां
नकली ते नकली.
वडाचं तरी माग.
तर सांगतो तुला इकडे आणणार. तर सगळ्यात मोठा इश्यू काय झालेला आहे माहिती आहे का, आमच्या इथं नाही का हा नवाडाच झाड नाही, त्यामुळे आता हे आर्टिफिशियल झाड मागवलेलं आहे यांना पूजा करायसाठी.
या ये नाही ना हो.
आई तुला माहिती आहे का, वडाच झाडाला पूजा केली की तोच नवरा 7 जन्म भेटत असतो, आणि ह्या झाडाची पूजा केली तर तो नवरा 70 वर्ष 70 जन्म भेटत असतो.
कोण म्हणला, कोण म्हणलं?
हा काय नाही तिथं काय.
तर हे झाड आणलेलं यांना पूजा करायसाठी. हे बघा किती छान झाड आहे, हे बघा आई.
पण मान
हे कसं काय तुटलं?
हा तुटलं लावायचं आहे ते, त्याला धुवून घ्यायला लागेल.
परी
ते पिऊन खराब केलंय पान, दिसलं का तुला? धुवून घे, धुवून घे, धुवून घे.
सवासणीचा मान वडाचा आहे.
मग हा वडाचंच झाड आहे ना,
वडाचा नाही ना रे बा.
वडाचंच आहे ते,
असं कसं वड?
तसंच आहे, त्यालाच पूजा करा आता.
काही आपण हा ना इथं जवळ कुठं.
बाई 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 बाई, सगळे पानं गोळा झाले.
तेच आहे, ते धुवून घे पहिले पान, नंतर त्याला लाव. परी कोणतं झाड आहे?
बकरीवाडे.
बकरीवाले.
बनियन ट्री.
बकरेवाडे.
काय बकरेवाले म्हणते आणि काय नाही. पिऊ बा चल, तुला यायचं माझ्याकडे,
तुळशी चिटकायचं आण.
चलो.
माझ्याकडे कोण पाहते का तू?
आली बघा माझ्याकडे पिऊ. तर यांना नाही का इकडे झाडच नाही वडाचं. परी काय लावलंय? तू लहान आहेस का?
मला घे.
तू लहान आहेस का सांग मला.
हाय माझ्या जवळ चल परी.
तर असा यांचा विषय आहे, यांच्याकडे वडाचं झाडच नाही पूजा करायला. ऐ तर आज सर्चिंग करायची वडाच्या झाडाची. दोघी दोघीला कसं घेऊ मी, कसं घेऊ? जा मम्मीकडे तू, मला पण घे म्हणते ती. काय कमाल आहे. तू मोठी आहे ना, मोठी झाली ना तू आता. हिला घे ग, तिकडे घे.
ते तिला
तिला बी नाही घेतो, हिला बी नाही घेतो मी आता. बस हां, आता मम्मीकडे जायचं म्हणते बा. तर यांना भेटलंच नाही. तर आता हे पूजा जी आहे एखाद्या झाडाची करेल. एखादं झाड बघावं लागेल इथे वडाचं आहे का नाही.
कुठं
माझ्या जवळपास तर इथं कुठे दिसेना मला वडाचं झाड. एक आहे पण त्या मोठ्या रोडवर आहे, तिकडे एवढं लांब जाणं शक्य नाही आहे. आणि काही नसते ग कोमल, वडाच्या झाडाची पूजा गिजा काही नसते. सोड तिला खाली आता, जमायला का दोघी दोघीला घेऊन. हेवा देवा करते एकमेकीचा. पिऊला जरा जमत नाही. आई ते पान धुवून घे, नंतर लाव.
हा ते बाजूला ठेवलंय ना.
नाही तर जाऊ द्या, काय फरक पडू पूजा.
नाही हो.
आई
मम्मी पप्पा माझे
नाही रे, वर्षातून एकदा सण येते. रवी बाहेरच्या तिथं उंबर आहे ना, कोण नाही ना?
मला नाही माहित बाबा उंबर एक वडीचं.
गॅलरीतून पाहिलं होतं मी.
हा ना मग.
ओरडू नकोस हां, मी तुला दोन शब्दात नीट सांगायचं नाही. गुड गर्ल आहे ना तू? हां, करा मम्मीसोबत प्रेम जरा. तर रामभाऊ गेलेला आहे जालन्याला आणि पलीकडं रोहिणी आहे रितूसोबत. तिला आण नाही, तिला केव्हाच बाहेर घेऊन ये म्हटलं, ते आली नाही घेऊन. तिला काय बाबा, मला रितूचं समजतच नाही असा विषय, काय सांगू तुम्हाला.
विजय बराडे.
तर चला तुम्हाला रितू दाखवतो एकदा परत. तुम्ही म्हणाल की आज रितू दिसली नाही. रितूचा आवाज खूप वाढलेला आहे आजच्या दिवसामध्ये. काय ग, तिला एकटीला नका सोडत जाऊ ग, तिला भेव वाटतं ग रोहिणी.
नाही, आता गेलतो.
आता गेलते पण नको सोडत जाऊ, तुला सांगितलं ना मी तिकडे आणून जातो म्हणून. घाल तिला चड्डी घालून आणि समोर ये बेटा, बाहेर ये चल. बडे बाप्पा का मोठे बाबा, काय म्हणायला पाहिजे तुम्ही सांगा बरं. बडे पप्पा म्हणायला पाहिजे का मोठे बाबा म्हणायला पाहिजे, काय म्हणायला पाहिजे? या इकडे बसलेले आहेत. किती वाजले बघा, 11 वाजले. स्वयंपाक करा बरं का, 12च्या पहिले स्वयंपाक पाहिजे मला. नीट एका शब्दात सांगायला लागलो तुम्हाला मी. आजीबाई कवाची देव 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 करायला लागली वटपौर्णिमाचा. काहून आजी?
मा काही मान्य
तुळस वगैरे लावलेली बाबा इथं. आणि इकडे 2 मिनिटं बोला बरं का तुम्ही. मंडळी मंडळी, ए पिऊबा काय ये, ती आली बघा रीती. हां बस बस, साईडला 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 बस. हे बघा, ही रितू आणि ही पिऊ. दीदी कुठे? दीदी कुठे आहे दीदी? रितू कुठे? रितू, रितूची पप्पी घे. माझ्याकडे नको येऊ, चल मागं बाय. आणि ती रितू जी आहे ती पालती पडायला लागली बरं आता. प्रयत्न अजून सक्सेसफुल नाही झाला. हां, कसं जीवावर येतं बघा. कुठे रितू, कुठे पिऊ? रितू कुठे रितू?
काय खरं आहे रे याचं?
हां बरोबर लावून त्याला खोसणं जोरात.
काय खरं आहे?
काय ग रितुडे? हां आवाज काढ ती, चांगला आवाज काढायला लागले तुम्ही. तुला कुठे जायचं का पिऊ?
इथं
गार्डनमध्ये.
गार्डनमध्ये काय काय गार्डनमध्ये? आपलं घर भलं आपण भलं. तिला तेच काम आहे, नुसतं चड्ड्या बदलून राहिले लेकरांच्या पावसाळा चालू झाल्यापासून. काही नाही कळत त्यांना. करा चेंज आता. आत्ता एवढंच घातली बरं का तिने, एवढं तर 2च मिनटं झाली. रितून चड्डी घातली दोन मिनटं ती म्हणते. काय करा तुम्ही सांगा आता.
रिकामी काम करते गदडी.
दोघी सारख्याला बारक्या झाल्यात.
मग आपला शिक्का नाही
चड्डी घातल्या की डायरेक्ट मुतती. जा घाला, चेंज करा आता, डायपर घाला नाही दिवसभर. हां बोल काय
जा जा झाडा झाडा आण झाड झाडा.
बोल.
जाऊ द्या, नाही बोलत, तिला इच्छाच नाही बोलायची तुमच्यासोबत मित्रांनो. तुम्ही उगं तिच्या मागं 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 नका करू काय. तर आज सकाळ सकाळी मला इथं काम लागलं बघा, भात केलं बाबा सकाळ सकाळी लावलो कुकर, काय सांगू तुम्हाला मी. आता पीठ मळणं चालू आहे, पीठ मळणं झाल्यावर पण तुम्हाला दाखवतो मी, कारण की कसं आहे माणसाच्या जातीला काम आलंच नाही का. बायाच्या जाती काय बाबा, घरी बसून खाते नुसतं, काम बी तर नाही करत.
कचरा गाडी आली आहे.
माझ्या कोणत्या गोष्टी सिरियस नका घेत जाऊ काय, परत म्हणाल की ओम दादांना आम्हाला सांगितलं नाही. आता एकच काढायचं का कोमल? हां, कुकर लावता येतं मला, काढता येत नाही. हे भात लावलाय छान असा, because आज मंडे, because नाही म्हणायचं मला, मला म्हणायचं आहे कारण की आज सोमवार. ओके, हे पाणी पिवळं झालं, याचं काय करायचं कोमल?
पिवळं झालं म्हणजे ते हळद हळद टाकली होती ना.
हे बघ, हळद कशाला टाकली? हे डाळ आणि हे भात. आजच्या जेवणामध्ये असणार आहे डाळ, भात, चपाती आणि सोया चंक्स. हे माझं जेवण असणार आहे दुपारी 12 वाजताचं. आता ही कोमल पटापटा पटापटा कामाला लागलेली आहे. दुपारी पोळी केलेली आहे, चपाती, आणि रात्री जी आहे ती भाकरी. थोडा डाएट फॉलो करायचं, त्यांना दिलेलं डाएट वगैरे, त्या हिशोबाने आता वजन कमी होणार आहे. बघू किती होतं. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला, सपोर्ट आता तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट काय जाणार नाही का. काय धिंगाणा लावला हे बघा. पिऊ पिवडे, उचल उचल रोहिणी, बाजू ठेव बाजू ठेव बाजू ठेव. उठा उठा, चला चला, उठा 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 उठा.
गंमतच करून ठेवली दोघींना बी.
का ग ए शेमडे, काय ग?
करून टाकलं.
हां, इकडे बाय इकडे बाय इकडे पोहता इकडं. हां, हे बाय इकडे बाय, करा करा, असं हात करती. तुला काऊन अंगात येईल? मी तिला बोलायला तर हिचं काय अरे पाय पाय दिला पायर पायनी सांग ना यार, नुसतं पायर पाय द्यायला लागली ती माझ्या. तू बावळटेस का जरा, इथं पायर पाय का बरं देते तू? भाऊ झाला ना पप्पाला, आणि तू लहान आहे का तुला कडावर घ्यायचं आता? काय सोंग लावलंय बाबा, काय नाही. धर बस का, जरा घ्या मित्रांनो, एक फोटो घेऊन टाका त्याला, लवकर घ्या. ओके, ब्राईटनेस का बरं कमी झाली आपल्या मोबाईलची माहीत नाही. चला,
आजीची सेवा पाय कशी चालली.
हे बघा आजीबाई तिथे ठेवासाठी नाही आणलं आजीबाई, देवाचं नाही आजीबाई ते. काय बाबा आजीबाईला देवाचं वाटलं, आजीबाईने ठेवलं तिथे. ते स्टुडिओसाठी आणलं आजी, काढावं आजी ते, तू डबल पूजा करसन देवाची, मग मला काढता येणार नाही. ठेवा खाली त्याला, करतो मी, लावतो मी, राहू द्या, द्या ठेवून. तर चला मी तुम्हाला एक 5 मिनिटात भेटतो. हां,
उली मार उली मार उली मार.
कुठं आपटली पोरगी, कुठं आपटली का ग टक्कुरे? हां, नुसतं डोक्यावर आपटत राहते तू.
चल ठेवतील तिथं काल साडी.
मी तर खालीच ठेवते बघ.
तर कोमल नाही का मला आता ती उद्याची साडी घालणार आहे ना, ती दाखवणार आहे. ती म्हणे माझी साडी दाखवा तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणजे ठीक आहे. तर ती कोणती साडी काढते बघू आता तिच्याकडे किती साड्या आहेत. तुला चार तू पडली बरं पिऊ, तिथून पडली बरं तू आत्ता. डबल तेच करायला लागली. हा तसंच कॉपी, तसंच कॉपी. मला काही समजत नाही या पोरीचं. कुठे याच्यातच आहे का बापा? हां हिला काय करू ग बाई, पडशील ना पिवडे. हां धरलं मी, सोड सोड.
कसं धरलं?
थांब वरती करतो. परी पिवला पकड, माझं बोट पाय, माझं बोट पाय.
इकडे आहे ना तू, तिकडे आहे बोट तुमचं.
परी पिवला पकड. हे साड्या वगैरे ठेवलेल्या याच्यामध्ये सगळ्या. तीच छान आहे, काढ.
हे ब्लाऊज आहे नुसतं.
हा आणि तीच खालची साडी आहे ना तिची.
हे का?
हां नको ती, नको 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 नको.
हे नेसू का? हे दिवाळीची
काढ.
पाहिजे.
नको काढ, तीच छान आहे.
कोणती?
ही वाली काढलेली.
ही का?
हां घे बाहेर तिला, कर लॉक सगळं. चल लवकर पटकन कर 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 कर. तू कोणती साडी घालणार आहे बाई?
आजच घेतात.
आजच घेता का म्हणजे? साडी दाखवा लागेल ना उद्या परत तुमचं 2 वाजता व्हिडिओ येईल तुम्ही पूजेहून आल्यावर. तर ही साडी कोमल घालणार आहे बघा.
कोणाला आणि वरण ते.
काय झालं हिला, काय झालं?
वरण भात खायचं तिला.
चल मी देते.
चल मी देतो, चल चल माझ्यासोबत चल. काय माहिती राहून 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 रडती बाबा ही. घे एक प्लेट. बस का या प्लेटीत बस का? मग कोणत्या? ही तुझी आहे का? मग तुझी प्लेट कोणती आहे? कोणती प्लेट घे सांग लवकर. ही आहे का? ही आहे का?
साडी पाहिजे का तुला? मग काढून मग मम्मीला.
तोंडानं बोलायचं ना मग जरा.
तुम्हाला समजतच नाही बा, लेकरू काय म्हणत. काय पाहिजे बाई तुला?
आणि हे बघा, हे आत्मनिर्भरपणा म्हणते याला. हा मनुष्य आत्मनिर्भर झालेला आहे आता. उद्या उद्या, आज नाही ना, फक्त दाखवायला काढली ती आज.
दाखवायला काढली फक्त.
नेसायची उद्या येते, कळालं का?
उद्या नेसू ना. हा हा येऊ मी उद्या नेसणार आहे मी. हा मस्त आहे.
परीची बी साडी काढतो उद्या.
हो.
तुला पाहिजे साडी? हा येडा बाई, जरा घ्या बोला. राधाबाईचा कॉल.
चला वा इकडे चला, मी थांबतो इथे, जा.
जमलं ना मामा?
हा जमलं ना.
जमलं ना? काय मध्ये वरणाच पाणी.
वरणाचं पाणी दिलं का? आवडलं वाटतं तिला. काय खालीच बस इकडे, अलीकडे गादीवर बस.
नाही आवडत, नाही आवडत.
वर मत नाही खायचा तुला, घ्यायचं नाही पाणी खायला?
मी साडी काढून देते, साडी काढून देते ना मी तुला.
पाणी खायला यायचं नाही? पाणी खायला तेवढा भात खाल्ला पाहिजे. हा बस खाली, खाली बस चल. आणि वरणाचं पाणी पिणं चालू आहे. म्हणजे जे लोक आहेत त्यांना आम्हाला कमेंट्स केल्या होत्या की दादा प्लीज पिऊला जे आहे ना वरणाचं पाणी द्यायचा, खिचडी वगैरे थोडंफार, तर त्या हिशोबाने वरणाचं पाणी देणं चालू आहे.
जेवण झालं पिवळी काढ का लाल काढ?
काय झालं का? काय झालं कोमल?
काय नाही.
चला या दोघी जणी लागलेले स्वयंपाकाला, पटापटा आवरा. राधिकाच्या फोनाला बोलत नाही का तू?
अहो मग तुम्हाला मग 12 वाजता जेवण पाहिजे ना, 11:30 झाले ना.
मग किती टाईम करता तुम्ही? मला डब्बा द्या पटकन, जाऊ द्या मला.
मग तेच चालू आहे ना. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, स्वयंपाक पाहिजे, पोरांना सांभाळायचं, काय काय करायचं.
पोरं नाही पोरी आहे.
मग तेच ना, पोरं पोरं एकच ना.
एकच कसे?
आता नका पुल्लिंग आणि स्त्रीलिंग करू बसू.
चल कर पटकन. दोन्ही सुना बाबा लय दमन कामं करतात.
नाही, दमानेच चांगलं होतं, पटापटा नाही नुकसान होतं, पटापटा केलं नाही.
गडबड केली सगळं येत होतं पाच कोटी.
जमलं तुम्हाला.
मग.
आजीबाई बोलतीये राधिकाला बघा. आजीबाईला बोलवलंय बाबा राधिकानं. आजीबाई काही चाललीच नाही.
ओम म्हणते राधिकानं बोलिलं आजीबाईला.
आजीबाई जायचंच नाही म्हणते तपोवनला. हा विचारा ना. गुड गर्ल आहे ना तू. तर चला आता मी काय करतो, ह्या व्हिडिओचा एंड करतो, कारण की मलाही निघायचं आहे ऑफिसला, थोडं ऑफिसला म्हणण्यापेक्षा स्टुडिओला. आणि ते जे वर्कचं आहे, कामाचं आहे, त्याला वेळ आहे जरा अजून 15 दिवस. ते झाल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला कळवेल व्हिडिओच्या माध्यमातून. 2 मिनटं शेवटचं हिला बोला आजच्या व्हिडिओच्या शेवटमध्ये. अरे अरे काय लागत रे या पुरीला? पिओ एका जागी बसत नाही <laughs> आता, एका जागी नाही बसत ती आता. काय ग डम्मे
तुम्ही आधी जा, मी साडी घालते.
आज काय?
हा.
बरं चल पिओ, पाय आहे ते डोकं खाली येईन तिचं. वरण भात खाणं चालू आहे बघा. आता काही दिवसांनी रितू पण खाऊ लागेल, मग तिघे तिघे जणी.
मी नाही खायचं.
नाही का?
मी छोटी आहे.
रितू छोटी आहे ना. जे आहे लहान बाळाचं खाणं दाखवत नसते, पण मी दाखवतोय म्हटलं चला जाऊ दे, काही विषय नसतो. आई थोडा भात अजून की परीला. परी आता मोठी झाली. हो तुला नेणार नाही बरं मी पाणी खेळायला. पाणी खेळायला जायचं आहे. पाणी खेळायला म्हणजे वॉटर पार्कला.
बोला ती भाऊ सांग.
चला, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेल एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी म्हणजे लेडीजला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोमल, शुभेच्छा देऊन टाका आजच्या व्हिडिओत.
वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
दे गं शुभेच्छा रोहिणी.
वटपौर्णिमेच्या सगळ्या महिलांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
हां, शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.